राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मरावबाबा आत्राम यांची कन्या त्यांच्याच विरोधात निवडणूक लढविणार आहे, असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केला आहे. गोंदिया येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहे. धर्मरावबाबा आत्राम यांची मुलगी शरद पवारांना 3 वेळेस भेटली आणि माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य नाही, अशी ती म्हणाली. अशी ही खळबळजनक माहिती अनिल देशमुख यांनी यावेळी दिली. तर धर्मरावबाबा आत्राम जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे, असाही खोचक टोला यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लगावला आहे.
धर्मराव बाबा म्हणतात की अनिल देशमुख जिथून लढणार तिथून मी निवडणूक लढायला तयार आहे. याच्यावर काय?
अरे, धर्मराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है. भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को 3 बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ में निवडणूक आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे. आता बाबा आत्रामचं जॅकेट घालतील कडक, काही दिवसात उतरणार आहे ते आता.